संपूर्ण राज्यामध्ये गाजत असलेल्या सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना त्वरित फाशी देण्यात यावी तसेच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून त्यांनाही फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मराठा संघटनांकडून आरोपींचे प्रतिकात्मक पुतळे करून फासावर चढवण्यात आले. यावेळी आरोपींच्या पोस्टरवर जोडे मारो आंदोलन, बोंबाबोंब आंदोलनही करण्यात आले.
कराडच्या बहिणीला, अरे मुंड्याचं करायचं काय? अरे मुंड्याचं करायचं काय?
अरे वाल्या कराडचं करायचं काय? वाल्या कराडचं करायचं काय? वाल्या कराडचं करायचं काय?
अरे धन्या मुंडे, अरे धन्या मुंडे, हाय हाय म्हणा की. अरे धन्या मुंडे, अरे धन्या मुंडेचं करायचं काय? अरे धन्या मुंडेचं करायचं काय?
छत्रपती संभाजी महाराज की
फुका सगळे. हा, फु, फु.
जय जिजाऊ.
तुका, तुका, एक तास तुका. 5 मिनिटं तुका. या धन्या मुंडे बहिणीला, या वाडीकरच्या बहिणीला. जय जिजाऊ.